लहान लेकराला जे कळलं ते थोरांना कधी कळणार? लहान लेकराला कळली आईची माया आणि ही आईची माया कशी आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ पूर्ण पाहूया. हा व्हिडिओमध्ये दिसत आहे की एका कुत्र्याचं पिल्लू त्याच्या आईपासून वेगळं झालेलं आहे आणि त्या वेगळं झालेलं हे लहान मुलाला दिसतं आणि ते दिसताच त्या लहान मुलाला म्हणजे त्याच्या आईजवळ सोडण्यासाठी धडपड कशी चालू आहे. तो लहान मुलगा, त्याला पायऱ्याही नीट चढता येत नाही, तरी देखील तो कुत्र्याच्या पिल्लाला घेऊन पायऱ्या चढण्याची धडपड चालू आहे आणि धडपड करत असताना शेवटी तो अखेर त्या गर्दीतून त्या पिल्लाच्या आईला शोधतो आणि त्याच्या आईजवळ नेऊन सोडतो आणि आईजवळ नेऊन सोडत असताना दुसरे पिल्लू दूरवर दिसते आणि त्या दूरवरच्या पिल्लाला सुद्धा तो त्याच्या आईजवळ सोडतो. हा व्हिडिओ चांगलाच सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि नेटकऱ्यांनी सुद्धा या चिमुकल्याला भरभरून कौतुक केलेलं आहे. आपणास हे काय वाटत आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.